आज आपण करणार आहोत या मिश्र डाळीच्या पिठाचे uttappa आंबोळे. तर हे जे पीठ आहे ना, याच्यामध्ये मी 2 वाटी मुगाची डाळ, अख्ख्या सालीसहितच्या मुगाची डाळ, 1 वाटी मसूर डाळ, 1 वाटी हरभऱ्याची डाळ, 1 वाटी तांदूळ, थोडेसे पोहे, 4 दाणे मेथीचे दाणे असं घालून मिक्सरला असं घालून एक रात्रभर भिजवलं आणि मग हे पीठ दुसऱ्या दिवशी मी मिक्सरला बारीक केलं आणि त्यातलं थोडंच पीठ वर ठेवलं फर्मेंट व्हायला आणि राहिलेलं पीठ मी फ्रीजमध्ये असं या कंटेनरमध्ये ठेवून दिलं, हवं तेव्हा काढून करता येईल म्हणून, कारण सगळंच पीठ एकदम संपणार नव्हतं आणि सगळं जास्त एकदम फर्मेंट झालं तर ते वापरायला थोडं अवघड होईल म्हणून मी हे ठेवले होते. तर तुम्ही बघितलं असेल की या तव्याला मी अगदीच तेलसुद्धा लावलं नाही, तरीसुद्धा जरा हे चांगलं पचलं ना की मग हे अलगद सुटून येणार आहेत. हे बघा, ही आंबोळी अगदी विदाऊट ऑइल, एक थेंबसुद्धा तेल लावलेलं नाही आणि अगदी एक थेंबही तेल न लावता सुटून आलेली ही मिश्र डाळीच्या पिठाची अतिशय पौष्टिक अशी, थोडा गॅस कमी करते, मला थोडंसं पोळतंय, अगदी मिश्र पिठाची. हे बघा, ही अगदी सुटून आली आहे. तर ही आपण उचलूया. अरे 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 अरे, शाबास. अशी ही मिश्र डाळीच्या पिठाची अगदी तेल न लावता केलेली हेल्दी अशी आंबोळी. मग ही आंबोळी आपण अगदी शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतो. हिला जाळी वगैरे कशी पडली पहा. आणि ह्याच्यात सगळ्या प्रकारच्या डाळी असल्यामुळं आपली प्रोटीनची गरज पूर्ण करते. तांदूळ असल्यामुळं, तांदूळ अर्थात कमी प्रमाणात आहे, तांदूळ असल्यामुळं ही आपल्या कार्बोहायड्रेटची गरज पूर्ण करते. अशी ही आंबोळी. आता दुसरी पण आंबोळी बघा, ह्या तवा तसाच आहे आणि ह्या तव्याला अगदीच तेल न लावता मी हे पीठ याच्यावरती ओतले, हलक्या हातानं हे पसरून घेतलं. बऱ्याच मैत्रिणींची ही तक्रार असते की आम्हाला आंबोळीच करता येत नाही, तर हा आंबोळीचा हा सुट्टीतला उद्योग जो पौष्टिकही आहे. थोडासा गॅस मगाशी कमी केला होता, तो आता जरा वाढवते.
पौष्टिक आहे, पोटभरीचं आहे, वेगळ्या प्रकारचं जे खायची बाहेर खायची मुलांना सवय लागते. आता हे बघा, याच्यात कुठंही एक चिमटभर सुद्धा सोडा नाही, इनो नाही, काहीही न घालता फक्त डाळींच्या मिश्रणापासून केलेला हा अतिशय पौष्टिक असा हा dosa म्हणूया, आंबोळी म्हणूया. अतिशय जाळी किती छान पडली बघा याला. एक चिमूटभर सुद्धा सोडा यामध्ये घातलेला नाही, याला तेल लावलेलं नाही, तरी सुद्धा थोडासा पचला नाही अजून. व्यवस्थित तो पचला की मग छान तो अलगदपणे उचलून येतो. बघूया बरं पचलाय का नाही, अजून नाही पचलेला. कसं असतं ना आयुष्याचं पण असंच असतं, एखादी गोष्ट आपण वेळेच्या पूर्वी काढायला बघतो तर ती खरवडून काढावी लागते, चिकटते, ओरबडते, तुटते. तिची योग्य वेळ जेव्हा येते ना तेव्हा ती आपोआप अलगदपणे येते. पण हे बघा, हे आपण असे प्रयत्न करतच राहतो ती वेळेच्या आधी काढायची. आता बघा हिची वेळ झाली. म्हणजे स्वयंपाकसुद्धा आपल्याला जगण्यातल्या किती गोष्टी शिकवतो ना. कुठलीही गोष्ट वेळेवरतीच केली तर ती अलगद निघते, नाहीतर ती ओरबडली जाते. आता बघा, हा अलगद सुटलेला uttappa आहे का, आंबोळी म्हणूया आपण ह्याला. तर अशीच ही आंबोळीची पौष्टिक अशी रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मला कळवा तुम्हाला कशी वाटली. चला तर आता मी या गरम गरम आंबोळीचा मी गॅस बंद करून आस्वाद घेते. या तुम्ही पण खायला.